हिंगोली शहरातील नागरिकांना बुधवारपासून दोन दिवस निर्जली. जलवाहिन्या दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू. तिबेटी भगिनींचे सरसंघचालकांसोबत रक्षाबंधन. पारडीनगर रक्षाबंधन उत्सवालाही मोहन भागवत यांची उपस्थिती. वीज पडून शेतकरी महिलेचा मृत्यू तर पती गंभीर जखमी. सेनगाव तालुक्यातील साखरा शिवारातील घटना. दोघेही करत होते शेतात काम. तिसरा श्रावण सोमवार. औंढा नागनाथ येथे महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेशातील भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. वर्षा निवासस्थानी रंगले उमेद महिला बचत गटाचे रक्षाबंधन. चाळीस हजार गावातून शिंदेंना एक कोटी राख्या पाठवण्याचा संकल्प. हार्ट अटॅक आल्यानंतरही तो ऑटो चालवत दवाखान्यात गेला, पण तिथे डॉक्टर पुढे दुसरा अटॅक आला. बिहारच्या कडक उन्हात नऊशे पस्तीस सैनिकांचे आंदोलन. नाश्ता केल्यानंतर दोनशे पासष्ट ट्रेनी कॉन्स्टेबलची प्रकृती खालावली. आश्वासक युवा कलाकारांच्या सादरीकरणाने रसिक मंत्रमुग्ध. आवर्तन गुरुकुल आयोजन गुरुपौर्णिमोत्सव कथक नृत्य. अखेर ठरले जागा वाटपासाठी उद्या मुंबईत महायुतीची बैठक. सर्व घटक पक्षांनाही आमंत्रण. बच्चू कडू, राणा जानकरांच्या भूमिकेकडे लक्ष. सरकारच्या दबावामुळेच निवडणुका लांबणीवर. ऑक्टोबरमध्ये निवडणुका झाल्यास आघाडीचे सरकार, अनिल देशमुख यांचा दावा. इम्तियाज जलील यांना शिवीगाळ, भाजपची बी टीमचा आरोप. एमआयएमच्या मुंबई अध्यक्षपदावरून हटवताच फयाज अहमद समर्थक आक्रमक. जात प्रमाणपत्राच्या कागदपत्रांची पूर्तता करा, उच्च न्यायालयाची डॉक्टर शिवाजी काळगे यांना नोटीस. काँग्रेस खासदारांच्या अडचणीत वाढल्या. देवेंद्रजींना कोट्यवधी बहिणी मिळाल्या तर मला नणंद लाभल्या. हे नातं मला आवडतं. चला एकमेकांचे दुःख वाटून घेऊया. अमृता फडणवीस. लाडकी बहीण पुढे चालू ठेवायची तर फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजेत, भाजप नेते सुरेश खाडे यांचे विधान. महायुतीत पुन्हा वादाची शक्यता.
बांगलादेशमधील अराजकतामुळे संत्रा उत्पादक अडचणीत, सरकारी देशांतर्गत बाजारपेठा उपलब्ध करून न दिल्यास बसेल आर्थिक फटका. कोथरूड भागात भरदिवसा घरफोडी, सोन्याचे दागिने, रोख रक्कम चोरट्यांकडून लंपास, तर दुसऱ्या घटनेत बोगस डॉक्टरांवर गुन्हा दाखल. पर्यावरण अभ्यासक महाजन यांना जीवन गौरव, तर भाऊ काटदरे यांना पर्यावरण भूषण पुरस्कार जाहीर. महायुतीतील वाद चव्हाट्यावर, रवींद्र चव्हाण कुचकामी मंत्री राजीनामा द्या, रामदास कदम तोंड सांभाळून बोला नाहीतर तोंड फोडू. गोठ्यात शिरून बिबट्याने केली शेळ्यांची शिकार, लाखांदूर तालुक्यातील मंडेघाट येथील घटना. भटकत्या आत्म्याची भीती अजूनही, महाराष्ट्रातील बदलत्या वाऱ्याचा मोदींना अंदाज आलाय, रोहित पवारांचा पंतप्रधान नरेंद्र मोदींना टोला. पोलीस स्टेशनमध्ये रंगला पत्त्यांचा डाव, नागपूरच्या कळंबा ठाण्यातील प्रकार, तक्रारदाराने केला वर्दीतल्या प्रतापाचा व्हिडिओ व्हायरल. रामगिरी महाराजांवरील गुन्हा रद्द करा, भाविक आक्रमक, महालगावात ग्रामस्थांनी वाजत गाजत काढला मोर्चा. कारगिल युद्धाच्या अनुभवांनी न्यायाधीशांची हेलावली मने, कारगिल योद्धा आहेर यांचा निफाडला सन्मान. वडाळी भोई उपबाजार आवारात टोमॅटो कॅरेटला शुभारंभ, पाचशे पन्नास रुपये भाव. टोमॅटो व भाजीपाल्याची प्रत्येक एक हजार कॅरेटची पहिल्याच दिवशी आवक. भोकणी परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे, वाढत्या गुन्हेगारीला प्रवृत्तीला आळा बसणार, सव्वा लाख रुपये आला खर्च. प्रवाशांअभावी खासगी वाहनधारकांची परवड, एसटीमध्ये सवलतींचा परिणाम, सणासुदीतही शहरातील खासगी वाहन चालक प्रवाशांच्या प्रतीक्षेत. लाडक्या बहिणींच्या मदतीसाठी बँकेत पाचपुतेंचे कार्यकर्ते तैनात. एक राखी जवानांसाठी उपक्रमाचा शुभारंभ, सैनिकांसाठी राखी जमा करण्याच्या स्टॉलचे रेणुका कोल्हे यांच्या हस्ते झाले उद्घाटन. महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ राहुरी तहसीलवर वारकऱ्यांचा मोर्चा, तर वारकऱ्यांना हातात दांडा घ्यावा लागेल, अर्जुन महाराज तनपुरे यांची माहिती. सुशिक्षित प्रतिनिधी नसल्याने काय होते ते येणाऱ्या काळात समजेल, माजी खासदार विखे यांची खासदार निलेश लंके यांच्यावर नाव न घेता टीका.
Ajit Pawar यांचे सुपुत्र जय यांच्या कर्जत दौऱ्याने राजकीय खळबळ, स्थानिक नेत्यांची भेट घेत केली चर्चा. वाकावमध्ये सहाशे वृक्ष लागवडीतून ऑक्सिजन पार्क, गायरन स्मशानभूमीत वृक्षांचे केले रोपण, सरपंच ऋतुराज सावंत यांचा पर्यावरणपूरक उपक्रम. कुटुंब व्यवस्था राखण्यासाठी तरुणाची भूमिका महत्वाची, वडाळ्यातील शिक्षण संकुलात बळीराम साठे यांचे प्रतिपादन. असीम सरोदे यांचे व्याख्यान प्रसंगी प्रतिपादन. आम्ही भारतीय लोक ही संकल्पना स्वार्थी राजकारणी करत आहेत उद्ध्वस्त. खंडकरी शेतकऱ्यांना सातबारा उताराचे वाटप, सर्व क्षीयांचे योगदान, खासदार धैर्यशील मोहिते पाटील. मंगळवेढ्यातील शिवरायांचा पुतळा परिसराच्या सुशोभीकरणात झाला प्रारंभ, साकारणार ऐतिहासिक स्वरूपात परिसर. पांगरी परिसरात ट्रॅप कॅमेरे, गस्त घालून तो प्राणी सापडेना, बारा दिवसांपासून जनावरांवर हल्ल्याचीही घटना नाही. शहीद जवान स्मारकाच्या जागेवरील झाडे उपटून फेकली, मोरगाव भाकरे गावातील प्रकाराने जनसंताप. भाजपची मागणी, मतदार यादीत चौतीस हजार चारशे डबल नावे, यादीमध्ये सुधारणा करा, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी निवेदन सादर. एलसीबी प्रमुख शंकर शेळके यांना पोलीस महासंचालकांचे सन्मान चिन्ह, जिल्हा पोलीस अधीक्षकांनी तेरा अधिकारी कर्मचाऱ्यांचा केला सन्मान.